त्यांचा एक नंबर करतो मला दिला नाही, मग माझा एक नंबर केला मी त्याला कसा ते आता जुळलं आणि आपली गाडीने एक नंबर केला, गाडी
बरोबर.
बैलगाडी क्षेत्रातलं एक कडू सत्य दिवस हा प्रत्येकाचा येत असतो आणि संयम त्यावेळेला ठेवला पाहिजे.
जुळली. आता येत हा
नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं Travel Vishwa स्वागत आहे. आज आपण आलेलो मायणीच्या मैदानात आणि या मैदानाच्या मैदानात प्रथम क्रमांकाचा मानकरी घर्णिकीचा राजा.
तिथे टिकून ठेव की इथं.
तर काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल? काय
पहिल्यांदा या ठिकाणी यात्रा कमिटीचं मनपूर्वक धन्यवाद. अतिशय सुंदर आणि देखणं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. जाहीर केल्याप्रमाणे पाच वाजता बरोबर या मैदानाचा फायनल संपन्न झाला. आणि त्यानंतर या ठिक- सांगू इच्छितो, आता पुसेगावचं मैदान जवळ आलं. गेल्या वर्षीचा एक नंबरचा मान पटकवला होता. बैलगाडी शर्यतीतल्या या ठिकाणी इतिहासात ज्या बैलाला या ठिकाणी गरीबाचा बैल म्हणून संबोधलं जातं, कारण गरीबाची जाण या ठिकाणी कोणाला माहिती आहे का? ज्याला खरंच गरीब, त्या गरीब माणसाला या ठिकाणी गरीबाची जाण असलेला हा राजा बैल. आणि त्या राजाने गेल्या वर्षीचा हिंद केसरीचा एक नंबरचा मान पुसेगावचा पटकला होता. आणि गेल्या वर्षी सुद्धा मायणीचं मैदान इथं झालं होतं आणि या मायणी मायणीच्या मैदानातला गेल्या वर्षीचा सुद्धा एक नंबरचा मान पटकला होता या, अ, द्वारलीच्या हरण्यानं आणि या ठिकाणी याच राजानं. आणि त्याची रंगीत तालीम गेल्या वर्षी इथंच झाली होती आणि या वर्षी सुद्धा या मैदानाचा एक नंबरचा मानकरी हाच घर्णिकीकरांचा राजा ठरलेला आहे. फक्त आता या ठिकाणी ओढ आहे सत्तावीस तारखेचं हिंद केसरीचं पुसेगावचं मैदान आणि त्या मैदानासाठी राजाने परत एकदा अ, बैलगाडी क्षेत्रात सांगून दिलं की मी अजून खरंच थांबलो नाही आणि थांबणार सुद्धा नाही, पळणार ते फक्त मालकासाठी पळणार.
अं, काय सांगाल, कसं नियोजन झालं?
मागच्या वेळी पण आम्ही दोघांनी ह्यांनी तिथं फायनल झाल्या उतरून सांगितलं होतं आणि आम्ही तीच गाडी पळवली हरण्या आणि राजा. आणि ते मागच्या वर्षी पुसेगावला इथं पण एक नंबर केला आणि पुसेगावला हिंद केसरी किताबाचा एक नंबरचा मान करीत होता. मग त्यांना म्हटलं माझ्यासाठी दोन शब्द तुम्ही बोला.
आणि आज एक प्रकारची रंगीत तालीमच म्हणायला लागेल. कसं अं, कसं काय नियोजन झालेलं देवाचं आणि अं, राजाचं?
होय होय होय, ते आधीच झालं एकदा गाडी पळवून बघाय म्हणलं. मग म्हटलं मायणीला मैदान पडले तुम्ही बैल घेऊन या म्हटलं, आपण इथं पळूया.
आज गाडी कड गटाला वगैरे कशी पळेल?
नाही चांगली पळली, गट सेमी फायनल गाडी चांगली पळली.
एकदम असं सुट्टा हे काढलाय.
सुट्ट सुट्ट नाही आपलं पळली, चांगली पळली गाडी.
आज अं, ह्याच्याबद्दल काय सांगाल आपल्या देवाबद्दल?
नाही, देवा बैल चांगलाच आहे, ती आपल्यापेक्षा मोठी फायनल तिने घेतलेली आहे ती. आणि या राजानं पण आपल्या चांगला पळा, त्यामुळे गाडी चांगली पळली आज.
आज वैभव दादा पण आलेत, काय सांगाल या वैभव दादांविषयी?
आता काय काय सांगायचं आता तुम्ही सांगा.
नाही ह्या माणसाचा आवाज असला म्हणजे
तुम्हाला पायाला एवढी दुखापत झाली असून पण आज तुम्ही मैदान आहे, कसं काय?
पाय कसा मोडला ते सांगा.
नाही जरा एक दोन तीन मैदान जरा बैलाचंच बॅट पॅच आणि माझं बी होतंच, ते आता पायात दाखवतंय. त्या बैलाचं बॅट पॅच होतं, त्यामुळे जरा स्वतःच वाटलं कुठेतरी बैलापाशी जावं, कारण राहुलच नाही ह्या मैदानात, आता जवळ आहे म्हणल्यावर यावंच म्हणलं, म्हणून फक्त आलो. आणि ते आपल्याला काय घरी बसून दमच निघत नव्हता, त्यामुळे मैदानात आलो आणि बैल सोडला.
दुखापत कशी झालेली काय सांगाल काय ते?
ते इलेक्शनच्या निकाला दिवशी जरा गाडीचं चाक एका पायावरतून गेलं, त्यामुळे ते फ्रॅक्चर आनंदाच्या भरात थोडं वारावून गेल्यामुळे झालं ते.
आनंदाच्या भरात.
आणि आता किती दिवस तुम्ही रेस्टवर आहे काय?
आता पुसेगावच, आधी मध्ये नाही, आता पुसेगावपर्यंत आपण विश्रांतीत घेणार.
आधीमध्ये नाही. आणि डॉक्टरांनी काय सांगितले काय?
डॉक्टरांनी मस्त सांगितले आपल्याला तर महिनाभर हालायचं नव्हतं, पण आज त्या बैलासाठी किंवा आपलं त्याच्यावर एक प्रेम आहे म्हणून फक्त आलो आज.
दादा, काय सांगाल अं, वैभव दादांविषयी?
आणि नाही, ते सुट्टी मेकर म्हणजे राजा बैल असा आहे की त्यांना हलत नाही बैल, म्हणजे सुटला काय आपला वळवळी काय करणार, त्यामुळे ती शहाणा बैल आहे. आणि ते सोडून बैल कोण सोडत आज एवढं ते आज असून बैल तिन्ही फेर तिन्ही बैल सोडला.
अं, तिन्ही फेरायला
हा, तिन्ही फेऱ्याला.
काय सांगाल वैभव दादा अजून? आजचा एक नंबर केलाय राजाने.
पुसेगावची रंगीत तालीम होती, त्यामुळे जरा मला स्वतः य- यावंच वाटलं, त्यासाठी फक्त आलो होतो. आणि त्या बैलाचं म्हटलं की जरा कसं होतंय, जरा माझं नाव त्या बैलामुळे झालंय, त्यामुळे त्याचं जिथं असेल तिथं मी तिथं जाणारच, त्यासाठी फक्त आलो आज. त्या बैला मीच आहे.
आता काय होतंय, बोलवलं एवढं कमीच आहे, कारण हे बैलगाडीचं क्षेत्र आणि या क्षेत्रात तुम्ही बघताय काय चाललंय आणि काय नाही, परंतु या राजाचं जेवढं गुण गायल तेवढं खरंच कमी आहे. कारण बैलगाडी क्षेत्रात या ठिकाणी अधिराज्य करतोय, का अधिराज्य करतोय या ठिकाणी मी सांगण्यापेक्षा प्रत्येक मैदानात आपण बघत असता किंवा मुलाखती बघत असता, त्या मुलाखतीमार्फत या ठिकाणी या राजाचा आपण काय नक्की जो गरिबाचा बैल खरोखर म्हणजे असं नसतं की एखादा पोरगा आपण म्हणतो की बाबा मोठ्याच्या घरचा या ठिकाणी पोरगा डॉक्टर इंजिनियर होऊ शकतो, तसं काय नाही. ज्या ज्या अंगी या ठिकाणी शिकायची क्षमता असते या ठिकाणी गरिबाच्या घरी सुद्धा तो शाळा शिकून या ठिकाणी मोठा कलेक्टर होऊ शकतो. तसं या ठिकाणी या बैलगाडी बैलाचं वैशिष्ट्य आहे राजाचं, गरिबाचा बैल म्हणून या ठिकाणी या बैलाला संबोधलं जातं. आणि खरोखर आता जवळजवळ वर्ष होईल या पुसेगावच्या मैदानाला धुमाकूळ घालतोय, जाईल त्या मैदानात क्वचित आहे. एखादं मैदान कसं होतं बैलाचं थोडंसं कमी जास्त होऊ शकतं, कारण बैल आहे त्यामुळं आपण माणसागतच आहे, माणसाचं वातावरण झाल्यावर माणूस कसा आजारी पडतो तसं बैलाचं आहे. परंतु मध्यंतरी बरेच जण म्हणले बरं का, आता मला मी सांगायला कधीच भेट नाही, माझ्याकडे असतं ते खरं आणि रोगबाई ठोक असतो. मध्यंतरी राजा थोडासा या ठिकाणी पायानं दुखापती जाम झाला होता, बरेच जण म्हणले राजा संपला, पण राजा संपला नाही आणि संपणाऱ्यातला तो बैल नाही आणि तो थांबणार सुद्धा या ठिकाणी नाही. आणि बैल अखंड महाराष्ट्र नाही भारतात या ठिकाणी या बैलानं राव पोचवलं नाही, अजून या ठिकाणी असंच पोचवत राहणार आहे. असा घर्णिकीकरांची आन बान शान सगळ्यांचं प्रेम त्या राजावरती आहे आणि तो राजा असाच या ठिकाणी राजागत राज करणार आहे.
किरण दादा, काय सांगाल?
नाही, गाडी चांगली पळली आज.
काय सांगाल आज?
नाही, आज चांगली गाडी पळली, गट सेमी फायनल तिन्ही फेऱ्यात चांगली पळली गाडी.
आणि मैदान पण लवकर उरकले, दिवसा उजेडी.
नाही, मोरीन सकाळी पहिला गट खाली गेला तेव्हाच या ठिकाणी सांगितलं होतं की मैदानाचा फायनलचा फेरा साडेपाचला होणार म्हणजे होणार. आणि जे यात्रेचे मैदान असते ते खरोखर पारदर्शक मैदान होतात आणि त्या मैदानाचा फेरा या ठिकाणी लवकर होतो म्हणजे होतो.
हा
गाडी लागली होती तेव्हाच आम्ही फिक्स केलं का आम्ही एक नंबर करणार म्हणून. आपल्याला राजा भेटला देवाला. लय वेळेस पायरा समाज योग आला त्याचा जुळाचा, पण ते झाला नाही, योगायोग नाही झाला समज. आज राजा आणि देवाची गाडी नंबर एक पळाली.
अं, काय सांगाल किशोर ड्रायव्हरांविषयी काय सांगाल तुम्ही?
किशोर डरावर तर समज नंबर एकची गाडी आणणारच डरावर आहे. दोन्ही बैल चांगले आणले, नंबर करून दिला समज, त्याचा आम्हाला अभिमान आहे.
अं, साधारण किती दिवसापूर्वी नियोजन चाललेलं? म्हणजे बऱ्याच अं, प्रेक्षकांची पण इच्छा होती की ही गाडी पळावी वगैरे.
हम्म, कमीत कमी बारा महिने झाले असं, बारा महिने.
आम्हाला लय ताप दिलाय. बँगलोरकडनं शेटकडनं फोन करावा लागतो रातचं बाराला आणि एक वाजता.
बा बाबूभाईना आम्हाला देवा मागितला तर आम्ही म्हणलं नाही आमचं येणं होत नाही, असं तसं करून आम्ही त्याला बैल नाही द्यायला. मग आम्ही त्याला बैल मागितला, त्याचे पैरे आमचे पैरे जुळले, असं तसं करून त्यानं नाही द्यायला. मग पंधरा दिवसा अगोदर आमचाही पैरा झालता.
आणि आता तुम्ही अं, संभाजीनगरमधनं इक- अं, इकडं आलाय आता माळशिरस इकडंच बैल आहे.
हो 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 इथं आपले पांगरेला होतं, आपले कमलभाई मुलानी यांच्या इथं बैल थांबलेला.
मग आता काय सांगाल का वेळ म्हणजे हे झाले थोडंफार?
ती त्यांची लखन तेव्हा गाडी पळायची तेव्हा उडकीला त्यांनी एक नंबर केलता, आम्ही चार केलता. मग त्यांना म्हटलं मला बैल द्या, ते म्हणले आमचीच गाडी पळणार आहे. मग ह्यांनी दिले नाही, परत त्यांचे मार खायला चालू केलं, राजाने एक नंबर करायला चालू केलं. मग मी म्हटलं मी आता बैल देत नाही. मग असं करत करत वर्ष गेलं, मग आता आपली गाडी जुळली
बैलगाडी क्षेत्रातलं एक कडू सत्य, दिवस हा प्रत्येकाचा येत असतो आणि संयम त्यावेळेला ठेवला पाहिजे.
आता येत. हा,
आज माझा एक नंबर करणारा बैल असला तरी या ठिकाणी लक्षात घ्या, उद्या जो गट प- का पास करत नाही तो सुद्धा एक नंबर बैल घडतो. फक्त या ठिकाणी बैलगाडी मालकाने तसा अ, संयम ठेवला पाहिजे, कारण दिवस
संयम ठेवून.
म्हणजे आता आमच्या दोघांच्या बोलण्यावरूनच कळलं, त्यांचा एक नंबर करतो मला दिला नाही, मग माझा एक नंबर केला मी त्याला कसा दिला.
हा प्रत्येकाचा आहे.
ते आता जुळलं आणि आपली गाडीने एक नंबर केला.
बरोबर
त्यांचं पण मनापासून अभिनंदन, अभिनंदन, मोरे सरकारचं पण अभिनंदन.
ओके, चला.
आणि आता मोठ्या मैदानात पण ही आता जोडी पळत,
नाही, आता फक्त वडकी सोडून मी इथंच पाहणार आहे, मी वडकीला काय जात नाही, डायरेक्ट पुसेगाव.
म्हणजे आता परत प्रेक्षकांना ही जोडी अं, पळताना दिसणार.
हा दिसणार दिसणार शंभर टक्के.
तेच ना.
अ, हे काय इथं?
अं, धन्यवाद दादा, तुम्ही दिलेल्या मला शुभेच्छा तुम्हाला.
हा.